नमस्कार मित्रांनो, दिल दोस्ती दुनियादारी या मालिकेमुळे अभिनेत्री स्वानंदी टिकेकर प्रसिद्धी झोतात आली. याशिवाय झी मराठीवरील अगबाई सुनबाई मालिकेत स्वानंदीने मुख्य भूमिका साकारली होती. स्वानंदी ही प्रसिद्ध अभिनेते उदय टिकेकर आणि शास्त्रीय संगीत गायिका आरती अंकलीकर यांची मुलगी आहे. स्वानंदी टिकेकर ही मराठी मालिका विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तर तिचा नवरा कोण आहे हे आपणास माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्या नवऱ्याविषयी. अभिनय क्षेत्रात आपली ओळख निर्माण केल्यावर स्वानंदीने प्रसिद्ध गायक आशिष कुलकर्णीशी पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पुण्यात लग्नगाठ बांधली. स्वानंदी आशिषची एकमेकांशी ओळख झाल्यावर अवघ्या तीन ते चार महिन्यात या दोघांनी लग्नबंधनात अडकण्याचा निर्णय घेतला. स्वानंदीच्या पती आशिष कुलकर्णीबद्दल सांगायचं झालं तर तो उत्तम गायक आणि गीतकार आहे. दोन हजार पंधरा मध्ये त्याने मित्रांसह स्वतःचा संगीत ब्रँड देखील तयार केला. Hard Rock Cafe, High Spirits, Blue Frog यांसारख्या अनेक लोकप्रिय म्युझिक बँड बरोबर त्याने काम केलं आहे. याशिवाय आशिष इंडियन आयडल सीझन बारा यामध्ये सहभागी झाला होता. तर मित्रांनो, आपल्यांना स्वानंदी टिकेकर हिच्या कारकिर्दीविषयीची आणि तिच्या नवऱ्याविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा.